हाय हॅलो नमस्कार, मी Ankita salunkhe. माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण घरी बनवलेलं शुद्ध व साजूक तूप कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर इथे मी चार पाच दिवसाची साय घेतलेली आहे. साय मी फ्रीजमध्ये ठेवते जेणेकरून ती खराब होऊ नये म्हणून. आणि अशा मोठ्या मिक्सरच्या भांड्यात म्हणजे ज्यूसरच्या भांड्यात घ्यायची, जेणेकरून जेव्हा लोण्याचा गोळा तयार होईल तेव्हा ताक बाहेर येणार नाही. साई फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडीशी घट्ट होते, त्यामुळे मी त्यात थोडंसं पाणी ओतते व थोडीशी हलवून घेते, जेणेकरून साई थोडीशी पातळ होईल. आणि अशा ट्रान्सपरंट झाकणामुळे आपल्याला ताक तयार झालेलं लगेच समजतं. मी आता मिक्सरला पाच मिनिटे फिरवून घेते. पाच मिनिट मिक्सर हाय स्पीडवर फिरवल्यावर लोण्याचा गोळा लगेच तयार होतो. जेव्हा लोण्याचा गोळा तयार होतो तेव्हा ताक असं वरती फिरलेलं आपल्याला दिसतं. तुम्ही बघू शकता लोण्याचा गोळा वेगळा आणि ताक वेगळा झालेला आहे. तर मी इथे थोडंसं थंड पाणी ओतून लोणी एकजीव करून घेते. थंड पाण्याने लोण्याचा गोळा लवकर एकजीव होतो. आता मी सर्व लोणी काढून घेतलं व लोण्याचा गोळा दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला व त्यामध्ये दोन तीन लवंगा टाकल्या. लवंगेमुळे तुपाला कडवटपणा येत नाहीत व दोन वेलची फोडून टाकल्या. वेलचीमुळे तुपाला छान असा सुगंध येतो. गॅसवर अगदी लो फ्लेमवर तूप कडवत ठेवायचं, जेणेकरून तूप चांगलं कडलं जातं व तुपाला रंगसुद्धा छान येतो. तुम्ही बघू शकता तूप असं छान कडत आहे. सुरुवातीला तूप कडत असताना तुपाला थोडासा फेस येतो, त्यामुळे तूप एक दोन वेळा चमच्याने चांगलं हलवून घ्यायचं, जेणेकरून ते मिक्स होईल. तूप आता छान असं उकळत आहे. तुपातले बुडबुडे कमी होत आले की पुन्हा एकदा एक दोन वेळा तूप हलवून घ्यायचं, त्यामुळे तूप जास्त करपणार नाही. व तूप कडत असताना तुपाला रटरट असा आवाज येतो. तो आवाज पूर्णपणे बंद झाल्यावर गॅस बंद करायचा व तूप चांगले थंड होऊन द्यायचे. इथे तूप आता पूर्णपणे थंड झालेले आहे, ते मी आता तुपाच्या डब्यामध्ये ओतून घेते. तयार आहे आपलं सोप्या पद्धतीने घरी बनवलेलं शुद्ध आणि साजूक तूप. तुम्ही हे कितीही दिवसासाठी साठवून ठेवू शकता. बघू शकता मी इथे घरीच बनवलेलं तूप आहे. मी आता हे वापरायला काढ काढलेलं आहे आणि इथे आता नवीन बनवलेलं तूप आहे. तुम्हीही अशा सोप्या पद्धतीने घरगुती तूप बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.